मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लक्ष्मीच्या पावलांनी मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेमध्ये येणारे वारंवार ट्विस्ट हे प्रेक्षकांना नेहमीच आवडत असतात, परंतु या मालिकेत यावेळेस आलेले हे ट्विस्ट मात्र प्रेक्षकांना फारसे पटलेले नाहीये. या मालिकेत सध्या आलेल्या ट्विस्टमध्ये कलाचा अपघात होताना दिसेल व या अपघातामध्ये कदाचित कलाचे मृत्यू किंवा कला ही कोमात जायला पाहायला मिळू शकते व सोबतच कलाचे मालिकेत काही दिवसांसाठी कथानक हे थांबू सुद्धा शकतील. म्हणजेच काही दिवसांसाठी मालिकेत कला ही दिसणार नाही. तिच्याऐवजी मालिकेत आपल्याला एक नवीन अभिनेत्री पाहायला मिळणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत आपल्याला अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकर हिची एंट्री पाहायला मिळणार आहे व हीच कलाची जागा काही दिवस आपल्याला घेताना दिसेल व यानंतर मालिकेत पुन्हा एकदा कलाची एंट्री होताना दिसेल. पण यावेळेस मात्र कलाचे नाव तसेच तिचे मेकओव्हर होताना सुद्धा दिसणार आहे. एकंदरीतच लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत आपल्याला कलाचं काही दिवसांसाठी कथानक हे थांबणार आहे व तिच्याऐवजी मालिकेत आपल्याला नक्षत्रा ही नवी अभिनेत्री पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंटच्या द्वारे नक्कीच कळवा.